बातमी काँग्रेसच्या बैठकीसंदर्भात. छत्रपती संभाजीनगरमध्ये काँग्रेसची सोमवारी बैठक पार पडतीये. विधानसभा निवडणुकीबाबत या बैठकीत चाचपणी केली जाणार आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole या बैठकीला उपस्थित राहणार आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे प्रभारी Ramesh Chennithala सुद्धा या बैठकीला उपस्थित राहतील. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, आता विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता सर्वच राजकीय पक्ष हे बैठका घेताना दिसतात. महाविकास आघाडी आणि महायुतीकडून सुद्धा अनेक कार्यक्रम आखले जात आहेत, बैठका घेतलेल्या पाहायला मिळत आहेत. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काँग्रेसची बैठक पार पडतीये, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्कीच प्रयत्न जर पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये साडेदहा वाजता मुकुंदवाडी परिसरातील जिमखाना या ठिकाणी जे आहे काँग्रेसची बैठक पार पाडणार आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं तर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष Nana Patole देखील उपस्थित राहणार आहेत.
जी
विरोधी पक्षनेते विरोधी विजय वडेट्टीवार देखील असणार आहे, बाळासाहेब थोरात देखील या बैठकीला उपस्थित असणार आहेत आणि त्या ठिकाणी संपूर्ण जिल्हाभरातील कार्यकर्ते असणार, पदाधिकारी असेल यांची बैठक घेण्यात येणार आहे.
जी
त्या ठिकाणी जर बघितलं तर येणाऱ्या विधानसभेसाठी उमेदवार द्यायचा आहे, तो उमेदवार कसा असावा, काय असावा या संदर्भात जे आहे ते संपूर्ण ही बैठक पार पाडणार आहे आणि या ठिकाणी आता उमेदवाराची चाचपणी करण्यात केली जाणार आहे.
जी
यापूर्वी जर पाहिलं गेलं तर जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी देखील स्पष्ट केलं होतं की छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्ही सहा विधानसभा जो आहे ते लढवणार आहे.
जी
मात्र तिन्ही पक्ष मिळून जे आहे ते छत्रपती संभाजीनगरमध्ये संपूर्ण नऊ जिल्हे नऊ तालुके कसे लढवायचे हे करतील. मात्र काँग्रेस जो आहे तो दहा सहा जागेवरती दावा करू शकतो असं खासदार काळे यांनी सांगितलं होतं. त्याच पार्श्वभूमीवरती जर पाहिलं गेलं.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.